नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे मंगळवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर आता 6:45 झालेले आणि बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ केले नव्हते आणि म्हटलं आज तरी व्हिडिओ करावा. माझी इच्छा झाली व्हिडिओ करायची आणि मस्त फ्रेश झाली मी. इतकं गरम होत होतं आहे ना, इतकं गरम होतं आहे ना, पाऊस जरी येतोय ना तरी घरात खूप गरम होतं आहे. आपण कामं करायला घेतले ना तर 5 मिनटात 10 मिनटात खूप घाम यायला सुरुवात होऊन जाते. किचनमध्ये कसं आहे, फॅन बंद करावं लागतं, तेव्हा मला स्वयंपाक करावा लागतं, त्याच्यामुळे खूप गरम होतं. आणि व्हिडिओ का करत नव्हती ते पण मी तुम्हाला सांगते. तर मी स्वयंपाक करून घेतलेला आहे बाकीचा आणि आज मी बनवल्या आहे पुरणाच्या पोळ्या. तर पुरणाच्या पोळ्या मी 2 वाजताच करून ठेवलेल्या होत्या आणि मुलं संध्याकाळी येतात, त्याच्यामुळं मी सकाळी काहीच नाही केलेलं होतं. आमटी वगैरे सर्व मी आत्ता करणार आहे. गुडिया 3 वाजता येते, ती काही जेवत नाही, थोडंफार असंच चावमेव खाऊन घेते. आणि कृष्णा येतो 6 वाजता. माझा दादा 6 वाजता आला, थोडंसं पाणी वगैरे घेतलं, खेळायला गेला. 1 तास भेटतो त्याला 6 ते 7पर्यंत. आता येईनच घरी तो. तर असं राहते माझी रोजची रुटीन. इतकी धावपळ धावपळ होते ना, मला तुम्हाला काय सांगू, खूपच धावपळ होते. त्याच्या
पहिले केस बांधून घेते, कारण की ना किचनमध्ये केस केस होऊन जातात आणि ओले येते. तरी मी 5 वाजता केस धुवून घेतले, पण ओले होते तसेच बांधून घेतले. एक राऊंड मारून आली मी आणि म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करते. बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ नाही म्हटलं माझेवाले, आणि नाही व्हिडिओ केले ना तर मलाही कसं तरी होतं, पण माझं मनच लागत नव्हतं. तर मी पहिले काय करते, हात धुवून घेते. केसांना हात लागलेला आहे ना. आता बऱ्याच दिवसापासून म्हटलं व्हिडिओ नाही आहे आणि व्हिडिओला तरी आज तरी मला असं कसं तरी होत होतं. आणि तर व्हिडिओ का करत नव्हती मी तुम्हाला सांगते. हे बघा, माझ्या हाताला चटका लागलेला होता आणि आता खूपच चांगला झालेला आहे. तर तुम्हाला सांगू नाही शकत, इथं पूर्ण फोड आलेला होता. हे दिसतंय का तुम्हाला? असं दिसतंय का? हां, इथं ना पूर्ण फोड आलेले होते, तर ते फुटले, त्याच्यातलं पाणी गेलं आणि इथं सुद्धा लागलेला होता. आणि हा चटका मला कुकरचा लागलेला होता. आज जवळजवळ 8 दिवस होत आलेले आहे, तेव्हा मला बरं वाटतंय म्हणून मी व्हिडिओ करत नव्हती. हात जरी असा घेतला ना तरी हात माझा दुखत होता आणि बाकी काही कारण होतं, माझ्या भावाला पण ॲडमिट केलेलं होतं आणि माझं मन लागत नव्हतं. सर्व म्हणजे ना मन माझं त्याच्याकडेच होतं, त्याच्यामुळे माझी इच्छाच झाली नाही. त्याला पण खूप बरं नव्हतं, ICUमध्ये होता तो.
8-9 दिवस. तर मला व्हिडिओ करायला आणि मला रडायलाच येत होता ना, कसं तरी होत होतं. आणि तो राहतो मुंबईला, जाणं येणं काही शक्य नाही आहे. मुलांची शाळा चालू आहे, ट्युशन चालू आहे, त्याच्यामुळं पण तर माझी इच्छाच होत नव्हती मोबाईल घ्यावा आणि व्हिडिओ करावा बुवा असं. तर आज त्याला बरं वाटतंय, काल त्याची सुट्टी झाली, तर मग मला पण थोडं बरं वाटतंय. आणि एक बहिणीची माया राहते. जरी माझं मन इकडे होतं ना तरी त्याच्याकडे होतं, दिवसभर त्याच्याकडे माझं मन लागत नव्हतं. आणि त्याच्यात चटका लागून गेला मला, ते वेगळं कारण. परत म्हणजे आणि त्याच्यात ताप थंडी, मला सुद्धा दुखणं यायला लागून गेलं. आणि आज म्हटलं चला बऱ्याच दिवसापासून, आणि यावर्षी काय झालं माहिती आहे का, पुरणाच्या पोळ्या झालेल्याच नव्हत्या. तर म्हटलं त्याला पण बरं वाटतंय आणि बऱ्याच दिवसापासून असेच विचार विचारमध्ये गेले माझे दिवस. तर आज मी पुरणाच्या पोळ्या बनवल्या मग मी दुपारी. तर मी तुम्हाला दाखवते हा, पुरणाच्या पोळ्या करून झालेल्या. आणि ना माहिती आहे का, इतक्या मुंग्या होत आहे ना आमच्याकडे, खूपच मुंग्या होत आहे. मी काय करते मग, खाली परातीत पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यात पुरणाच्या पोळ्या ठेवल्या. मस्त. आणि इतक्या मऊ लुसलुशीत पुरणाच्या पोळ्या आहे, खूपच छान. या खायला. आणि सर्व भारी झालेलं आहे. गुड्याने खाल्लेली. खाली पुरण पडते. आणि अजून कोणीच जेवलेलं नाही आहे. सकाळी मी केली ती शेवभाजी पोळ्या, तर तेच जेवण केलेलं आहे. आता मी आमरस वगैरे बनवते, भात लावते. हे बघा भाताचं पाणी सुद्धा मी ठेवलेलं आहे, पण कुकर काही चालू केलेला नाही आहे. भजींचं पीठ मोडून ठेवलेलं आहे. तर आता मस्त गरम गरम जेवण बनवते. आणि भजीच्या पिठात ना मी सर्व कालून ठेवलेलं आहे, कांदे वगैरे, हिरवी मिरची, ओवा. आता मी त्याच्यात फक्त मीठ टाकते आणि खायचा सोडा टाकते. सोडा टाकल्याने ना भजी मस्त फुलते. मी काय करते माहिती आहे का, किचन ओटा आवरायच्या पहिले ना सर्व ह्या गोष्टी, कापकूपच्या गोष्टी ना, सर्व कापाकुपाच्या ज्या वस्तू राहतात ना, मी ते पहिले कट करून फेकून देते. मग संध्याकाळी कसं मग ते कचरा टाकता येत नाही, मग तो कचरा इथं गोळा होतो, कधी कधी होतोच तरी तो माझ्याकडनं गोळा, तर मग मी ठेवतेच तो कचरा. आणि आज मी सर्व कचरा वगैरे टाकून म्हटलं पटकन तयारी करून घेते. आमटी पण बनवते मी आता. आमटीचा मसाला सुद्धा काढून ठेवला आहे.
असं करून ठेवलं ना, फक्त अर्धा तास लागतो मला. मग कसं रेडीमेड राहतं आणि पटकन होतं मग ते. तर मी ना बाजारातून आहे ना, बुधवारचा बाजार राहतो, बुधवारच्या बाजारात आहे ना असे चमचे वगैरे विकायला येतात. 50 रुपयाला जोडी आणलेली ती. काय रे बेटा, केव्हा आला तू? पाणी पितो का? 50 रुपयाला जोडी आणि खूप मस्त असे दणकट आहे हा. तर घेऊन आलेले. पाणी देऊ का तुला?
बॉटल कुठे?
तांब्या भरून देते ना.
नाही, बॉटल.
तर आमटी पण झाली, आमरस करून झाला, तळण सुद्धा काढून झालेले. आता भजी काढते. मस्त भजी. आणि मी काय करते माहिती का आता? कॅमेरा थोडा मध्ये जातो. तर मी काय करते माहिती का आता? पहिले मला द्यायचे शेजारी ताट. आमच्याकडे ती म्हणजे प्रथा जे शेजारी ताट द्यावे लागतात. तर आता मी त्यांचे ताटं करून घेते. दोन घरं द्यायची मला, तर मग मी पहिले आता त्यांचे ताटं करून घेते गरम गरम भज्या काढून. आणि हे आले का मग तेव्हा मी गरम गरम भज्या काढणार. आमरस आणि आमरस बघा, घरच्या आंब्यांचा आहे.
आमटी. आणि मी काय केलं माहिती का, थोडं थोडंच केलं. संध्याकाळचा टाइम आहे म्हटलं, थोडं थोडंच करून घेते, जास्त काही केलं नाही. कृष्णा, आंघोळ झाली नाही का बेटा तुझी अजून? उरकव ना. भात ना थंड होऊन जाईल ना, लगेच कुकर लावून देते. तर या पुरणाच्या पोळ्या खायला हे बघा मस्त ताटं करून ठेवलेले, या जेवायला ताटं करून ठेवलेले आणि मी देऊन येते. चल, ताटं देऊन झाले माझेवाले आणि आता आमचे जेवण बाकी आहे. हे आल्यावरच आता बघा किती वाजले बघा, 8 वाजून 10 मिनटं झाले आणि अजून आमचे साहेब आलेले नाही आहे. तर ते आल्यावरच मी मस्त गरम गरम भजे बनवणार आणि मगच जेवायला देणार यांना पण मुलांना पण. आणि आमच्या घरी कसं आहे माहिती आहे का, चार चौघांना एकत्र जेवायची सवय आहे ना, तर तीच सवय पडून गेलेली आहे. मुलंसुद्धा बसत नाही जेवायला. आता ते जरी त्याला जरी सांगितलं ना तरी तो जेवायला बसणार नाही. तो सांगतो पप्पांना येऊ दे मग आपण मस्त जेवायला बसू. तर मी ते आल्यावरच मस्त गरम गरम भजे बनवते. आता उठ उठ ना तावड्या, चल. जेवत नाही का? किती वाजले माहिती का? 8 वाजून 10 मिनटं झाले. चल उठ, चल चल मा, चल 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 चल. पाणी घेते का? चल तू उठ तर खरी मा तिकडे ते. चल
पाणी मागते. आणि मला आता कचरा टाकता येणार नाही, तो कचरा आता बाहेर ठेवावा लागेल मला आणि मग सकाळी टाकते मी कचरा. कचरा कधीच मी संध्याकाळचा, रात्रीचा कचरा टाकत नाही. आणि किचन ओटा लगेच भरला जातो हे बघा. तर बेटी, कृष्णाने कपडे घातले नाही म्हणून त्याला काही दाखवलं नाही आणि आंघोळ केली त्यांनी आता. तर मी काय करते माहिती आहे का, आमच्या साहेबांना फोन लावते आणि बोलवून घेते जेवायला या बुवा असं. काय करतात ते तिथंच जाऊन बसता अर्धा पाऊण तास आहे ना मित्रांमध्ये. कृष्णा बसला आहे. आमचे तिघांचे ताटं रेडी झाले. घे बेटा जेवण.
हा.
चल ये बघ, तुला कमी देऊ, गुड्याला देते मी जेवण. जा. जा तिकडे. यांचा पण ताट ठेव. तुला काही पाहिजे का? तर गुडियाचा चालू आहे अभ्यास, कृष्णाचा पण अभ्यास चालू आहे आणि मी जाते आता झोपायला. आणि पहिल्या दिवशी आहे ना कितीला होतं ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. मी थोडासा व्हिडिओ केलेला आहे माझ्या हाताचा, तर मी तो व्हिडिओ टाकणार. काय झालं? आणि गुडिया तर गुडियाचा अभ्यास चालू आहे, दादा पण अभ्यास करतोय आणि मी व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ काही जास्त मोठा करत नाही मी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर बाय.